नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार आणि मी आले गावी नाही का भात कापायला. त्याच्यामुळे चालू आहे रस्त्याने जंगलातून जायचे आता घरी. वाजलेत चार वाजत आलेत नाही का सायंकाळचे. त्याच्यामुळं तुम्हाला दाखवते इकडं नाही का नदीला आलेत पोरं नाही का फिरायला, मासं धरायला. हे बघा इथं ही नदी पाहू शकता तुम्ही. अशी आमची नदी ही मांडवी नदी. इथला ब्लॉग तुम्ही पाहिला असेल पावसाळ्यातला, नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो नाही का. चला मग भेटू नदीमध्ये डायरेक्ट. ही आहे नदी पाहू शकता. आणि इथे खाली नाही का हे केलं आहे मासेनली पकडण्यासाठी हे केलं नाही काय म्हणतात त्याला, खडान. आमच्याकडे ख खडान म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती नाही. हे बघा इथं एक जण खेकडी आलंय. चला जाऊ मग आपण ते पाहायला, खडान पाहायला नाही का कसे ते. नदीत आलंय सध्या, जाऊ आपण ते पाहायला. मासे पकडायसा पकडण्यासाठी नाही का खडान केलंय आमच्याकडे, खडान म्हणतात त्या. चला मग हे बघा अशी पकडतात मासं इथं. खेकडे बसलाय गडी खेकडे हे करायला पकडायला. तिथं हे केलंय नाही का माशांचं जाळ मांडले, हे पाहू शकता तुम्ही. आणि ही आहे आमची नदी. चला मग जाऊ आता डायरेक्ट घरी. घरी गेल्यावर जायचंय भात कापायला एखाद तासभर संध्याकाळपर्यंत नाही का अंधार पडतोपर्यंत. चला भेटू मग डायरेक्ट घरी आपण. मी आलोय सध्या आमच्या घरी, जायचंय आता भात कापायला वावराकडे. चला मग जाऊ डायरेक्ट वावराकडे आता भात कापायला. भात कापून झालंय नाही का, एक वावर कापलंय मी. आता आलोय आम्ही हे पाहायला नाही का आमचा बटाट्याची शेती. हे बघा बटाट लावले ते बटाट आणि वालेमध्ये खालत. हे बघा इथं डुकरानी बटाटे, हे बघा हे येतानी खालत.
असं होता आजचा ब्लॉग. उद्या भात हे करायचे, बडवायचे नाही का. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.